नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल मी कुठे आलेलो आहे. तर हा मित्रांनो, मी आलेलो आहे गिलबर्ट हिल टेकडी एक्सप्लोअर करण्यासाठी. तर या टेकडीबद्दल तर माझ्या पाठीमागे पाहू शकता गिलबर्ट हिल टेकडी आहे, जे अंधेरी वेस्टला आहे. तर या टेकडीबद्दल सांगायचं झाले तर ज्वालामुखीच्या उद्रेकापासून तयार झालेली ही गिलबर्ट हिल नामक टेकडी आहे आणि संपूर्ण जगात अशा प्रकारच्या बेसाल्ट स्तंभांची रचना आपल्याला काही मोजक्याच ठिकाणी पाहायला मिळेल. मोजक्याच काय तर संपूर्ण जगात 3 ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्यातले 2 ठिकाणी अमेरिकेमध्ये आणि ही एक साक्षात आपल्या भारतात, महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये आहे, जी आपल्याला भारतातील सोडा, महाराष्ट्रातील सोडा, मुंबईतील लोकांनासुद्धा माहीत नसेल की हे जागतिक आश्चर्य आपल्या मुंबईमध्ये आहे. तर अशा प्रकारची ही जागतिक आश्चर्य असल्याकारणाने भारत सरकारने 1952 साली याला जागतिक वारशाचा दर्जा दिला आणि नंतर महानगरपालिकेने या टेकडीला पर्यटन क्षेत्राच्या यादीत समाविष्ट केले. तर अशी ही गिलबर्ट हिल 200 फूट उंच असे जागतिक आश्चर्य काय आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तुम्हाला साक्षात प्रत्यक्षात इथे येऊन हे पाहणं गरजेचं आहे. तर आता पाहू शकता ही 200 फूट अशी उंच टेकडी आहे आणि खाली आपण पाहू शकता काही दगडी इथे कोसळलेले आहेत आणि त्याला सुरक्षिततासुद्धा प्रदान केलेली आहे. तर चला आता आमच्या इथं गेट आहे ना तिकडे जाऊया. हे बघा, इथून सुद्धा पाहू शकता तिथे वरती पायऱ्या आहेत आणि वरती गावदेवी दुर्गा मातेचं मंदिरसुद्धा आहे. तर आपण जाऊन मंदिरात दुर्गा मातेचं दर्शनसुद्धा घेऊया. आणि गेट आहे ना पुढच्या साईडला आहे आणि इथून पुढे वरती गेल्यानंतर पायऱ्या चालू होतील. चला आता आपण जाऊया. तर पुढचा जो पायऱ्या जिथून स्टार्ट होतात ना तिथे जाऊया. हे बघा, इथून पायऱ्या स्टार्ट होतात आणि वरती मंदिर असल्या कारणामुळे इथं सगळं पूजेचं साहित्य भेटतं. देवीसाठी आपण इथे ओट्या घेऊ शकतो. ताई कसं आहे ओटीचं एक आहे?
हे वाटी 100 रुपये.
100 रुपयाला आहे का?
100 रुपयावाले आहेत, 60 रुपयावाले आहेत.
अच्छा, 100 आणि 60 वाले आपण पाहू शकता. आणि ह्या
हे चुनरी आहेत मोठ्या 2 मीटरच्या, 200वाल्या आहेत.
अच्छा, हे कसं आहे?
साडी ही 250ची, साडीचे 300पासून स्टार्ट.
250. आणि साडी? अच्छा. तर मित्रांनो, पूजेचं साहित्य आपण इथून घेऊन वरती जाऊ शकता. वरती गावदेवी दुर्गा मातेचं मंदिर आहे. तर इथून आता पायऱ्या चालू होतात.
हो, प्रशांत मस्कर.
आपलं नाव काय? प्रशांत नमस्कार. अच्छा, आधीपासून तुम्ही इथे असा?
हो, आमचं जुनं स्टॉल आहे, 15-20 वर्ष.
अच्छा. आणि टायमिंग काय इथलं?
सकाळी 7 ते 12, संध्याकाळी 4 ते 8, 7 वाजता आरती होते, 8 वाजेपर्यंत मंदिर बंद होतं.
अच्छा. अच्छा अच्छा. तर मित्रांनो, ह्या टायमिंगचा वेळ साधून बरोबर तुम्हाला इथे यावं लागेल. ठीक आहे, thank you.
हा एंट्री घेतली, ही वाली एंट्री, ही अंधेरी स्टेशनवर नाही एंट्री आणि आझादनगर मेट्रो स्टेशनवर.
हां. अच्छा अच्छा, इथून आझादनगरवरून मेट्रो स्टेशन.
इकडे मेट्रो स्टेशन आहे, या बिल्डिंगच्या एक 5 मिनटं चालले की आझादनगर मेट्रो स्टेशन आहे आणि हा रोड अंधेरी स्टेशनवर येतो.
अच्छा. हां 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 अंधेरीहून आले तर मी इथूनच आलो.
कामा रोड
जवळचं कोणतं आहे?
हा स्टेशनवाला पण जवळ आहे, हा पण सेम रूट आहे.
अच्छा, ओके
इथे गाडी आणली तर खाली पार्क करू शकता, इथून आणली तर इथे पार्क करू शकतो.
ओके, thank you.
Okay.
तर आता इथून
आता हनुमान जयंतीला जत्रा पण झाली गावदेवी मंदिराची.
अच्छा अच्छा, इथे कोणते कोणते कार्यक्रम असतात? नवरात्र पण कार्यक्रम?
ते नवरात्र उत्सव, हनुमान जयंती, दसऱ्याला असतो उत्सव, भंडारा वगैरे असतो नवमीला, अष्टमीला, दिवाळीचा उत्सव असतो, रामनवमीचा असतो.
अच्छा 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 अच्छा, ओके ओके. तर इथून पायऱ्या चालू होतात, आपण पाहू शकता. साधारणपणे 200 ते 250 पायऱ्या आहेत. त्यावरून चढून गेल्यानंतर आपल्याला गावदेवी दुर्गा मातेचं मंदिर लागेल. तर चला आता वरती जाऊया. बघा, इथून पायऱ्या स्टार्ट होतात. साधारणपणे 200 ते 250 पायऱ्या आहेत. जसे जसे आपण पायऱ्या वरती जाऊ ना तसं तसं आपल्याला अंदाज येईल की टेकडी किती उंच आहे ती. इथून पाहू शकता, इथले काही जे दगड आहेत ना खाली पडलेले आहेत. हे बघा, आता मग अर्ध्या भागावर आलो आहोत, वरून पाहू शकता. तर मित्रांनो, इथे येण्यासाठी तुम्हाला आहे ना सर्वप्रथम अंधेरी वेस्टला यायचं आहे. अंधेरी वेस्टला आल्यानंतर बाहेर आहे ना रिक्षावाल्याला बोलायचं आहे गिल्बर्ट हिल, आणि त्याला बोलायचं आहे गिल्बर्ट हिल जिथे मंदिर आहे ना तिथे बोलायचं आहे. बऱ्याच रिक्षावाल्यांना माहीत आहे, सुरुवातीला काही रिक्षावाल्यांना माहीत होतं, पण आता बऱ्याच रिक्षावाल्यांना माहीत पडलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे येऊ शकता. आज रविवार मी सकाळ सकाळी इथे आलेलो आहे. लोक अजून सध्या तरी कोण आलेले नाही आहेत. आपण पाहू शकता मध्ये मध्ये झाडेसुद्धा आहेत इथे टेकडीच्या मध्यभागामध्ये. ह्या साईडून सुद्धा पाहू शकता. दम लागला. पायऱ्या बघू शकता, उंच उंच अशा पायऱ्या आहेत, त्यामुळे थोडा दम लागेल इथे, पण ठीक आहे, जाऊया आता. मंदिराचा कळस दिसतो आपल्याला वरती. तर फायनली मित्रांनो आपण माथ्यावर पोहोचलो आहोत. आपण पाहू शकता हे मंदिराचं प्रांगण आहे आणि सुंदर असा बगीचा सुद्धा वरती बनवलेला आहे. जरा दम लागला, थोडा दम खाऊया. तर मित्रांनो, हे आहे गावी दुर्गामातेचं मंदिर आणि आपण मंदिरात दर्शन घेऊया, पण त्याआधी इथला जरा परिसर फिरूया, नंतर मग दर्शन घेऊया. तर इथं पाहू शकता सुंदर असा बगीचा बनवला आहे, झाडंसुद्धा लावलेली आहेत आणि मस्त असं सिमेंट कॉन्क्रीटचं वर्कसुद्धा केलेलं आहे. हे बघा, वडाचं झाड आहे इथं, पिंपळाचं. तर आधी मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घालूया आणि नंतर आपण गावदेवीचं मंदिर दर्शन घेऊया. इथे बघू शकता पाण्याची सुद्धा सोय आहे, पिण्याच्या पाण्याची.
हे बघा, सुंदर असा बगीचा आतमध्ये बनवलेला आहे.
मैं उड़ा देती हूँ, पकड़ के खड़ा हो जाएगा, वो नहीं आएगा.
एक सेकंड. हा पूर्वेकडचा भाग आहे मित्रांनो, हा समोरचा आहे तो पूर्वेकडचा भाग आणि इकडे आपण पाहू शकता हा पश्चिमेकडचा भाग आहे. आणि या बिल्डिंगच्या पलीकडे आपल्याला आहे ना समुद्र दिसत असेल, अरबी समुद्र आहे. बाकी मध्यभागी काही झोपडपट्ट्या आपल्याला दिसत असतील. मित्रांनो, इथे पाहू शकता आपण आता माथ्यावर आहोत आणि माथ्यावर सभोवताली आहे ना, टेकडीच्या सभोवताली असं कुंपण घातलेलं आहे लोखंडी रॉडचं. मंदिराच्या बाजूने सुंदर असा बगीचा बनवलेला पण आहे इथे. हे बघा, कुंपण तर आहे आणि बाजूला आहे ना हे ताराने आहे ना ह्या टेकडीला पूर्णपणे शिवलेली आहे. कारण काय ना आजूबाजूला जे अनधिकृत बांधकाम आहे ना त्यामुळे ह्या टेकडीला म्हणजे धोका होण्याचा संभव असल्या कारणाने ना ह्यांना एक सुरक्षेचा पर्याय म्हणून आहे ना ह्या ताराने मजबूत अशी शिवलेली आहे. आजूबाजूला बरंच असं बांधकाम झालेलं आहे, इकडे पाहू शकता. चाफ्याचा झाड बघा ना, मस्त असा आहे, चाफे मस्त फुललेले आहेत आतमध्ये. ऑलमोस्ट आपण मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घातलेली आहे आणि आपण इथे आलेलो आहोत मंदिराच्या प्रांगणामध्ये. इथे हा बघा मंदिराचं प्रांगण आहे इथे. तर आधी आपण दर्शन घेऊया, नंतर या टेकडीच्या इतिहासाबद्दल आपण जाणून घेऊया. चला आता गावदेवी दुर्गा मातेचं दर्शन झालेलं आहे. इथे सुद्धा पाहू शकता हनुमानाचं छोटंसं मंदिर आहे, घंटा आहे. हा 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 इथे पाहू शकता गावदेवी दुर्गा देवस्थान ट्रस्टतर्फे वेगवेगळे उत्सव इथं राबवले जातात. नवरात्रोत्सव, हनुमान जयंती अशा प्रकारचे इथे उत्सव राबवले जातात. मित्रांनो, साधारणपणे 200-250 पायऱ्या चढल्यानंतर आहे ना वरती मग घामाघूम झाले आणि गरमीचे सुद्धा दिवस आहेत. तर गावदेवी दुर्गा मातेचं दर्शन घेऊन आता जस्ट बाहेर आलेलो आहे. खूप छान वाटलं दर्शन घेऊन, मन प्रसन्न झालं. आता मस्त अशी गार वारा इथं सुटलेली आहे. इथे आपण पाहू शकता, इथे आहे वडाचं झाड, इथे पिंपळाचं झाड आहे आणि इथे शिवलिंग आहे.
बाकी सभोवतालचा परिसर तुम्हाला तर फिरवून मी दाखवला आहे. तर आता जाणून घेऊया या टेकडीच्या इतिहासाबद्दल. तर मित्रांनो, एकेकाळी मुंबईमध्ये आहे ना मोठ्या प्रमाणात डोंगर आणि टेकड्या होत्या. तर कालावधात त्याचे आहे ना सपाटीकरण झाले आणि काही मोजक्याच टेकड्या शिल्लक राहिल्या. मायानगरी मुंबई ज्या जन्म आजही आपल्या अंगावर घेऊन मिरवते, हाच तो मुंबईचा भूशास्त्रीय वारसा आहे आणि ज्यामध्ये या गिल्बर्ट हिलचा समावेश आहे. अमेरिकेमधील कॅलिफोर्नियामधील राष्ट्रीय स्मारक असलेल्या डेव्हिल्स टॉवर्स ही गिल्बर्ट हिल साधर्म्य साधते. म्हणजे जेमतेम ह्या डेव्हिल टॉवरसारखीच दिसायला आहे. तर या टेकडीच्या निर्मितीबद्दल बोलायचं म्हटलं ना तर 6.6 करोड वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या उद्रेकापासून बाहेर आलेला लावा थंड होऊन निर्माण झालेल्या बेसाल्ट खडकापासून ही या टेकडीची निर्मिती झालेली आहे. अमेरिकन भूशास्त्रज्ञ Grove Karl Gilbert यांनी इथल्या दगडांच्या रचनांचा अभ्यास करून त्यांच्या जन्मांचं उकल करणारं गृहीतक मांडलं. त्यामुळे त्यांच्या नावाने ही टेकडी ओळखली जाते. दुरून जर या टेकडीला पाहिलं ना तर चौकोनी दगडाचे काप एकमेकावर ठेवले आहे अशी तिची रचना आपल्याला दिसते. 6.6 करोड वर्षापूर्वीची जुनी टेकडी जर तुम्हाला प्रत्यक्षात या दगडाला स्पर्श करून अनुभवायची असेल ना तर प्रत्यक्षात तिथे येणं आणि इथून ही टेकडी पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, एकीकडे अमेरिकेतील दोन टेकड्या पर्यटनाच्या दृष्टीने मोठ्या होत आहेत. पृथ्वीवरचा हा दुर्मिळ वारसा म्हणून ते अमेरिकेचे लोक जपत आहेत आणि त्यामुळे तिथे दरवर्षी तिथल्या पर्यटन स्थळाला लाखो लोक भेट देत आहेत. आणि इथेही भारतातील आपली ही गिल्बर्ट हिल टेकडी म्हणजे आपली साक्षात मुंबईमधली गिल्बर्ट हिल टेकडी आपल्या अस्तित्वाची लढाई लढत आहे. आपल्याकडे अशा प्रकारच्या भूशास्त्रीय वास्तुवैभवांची जपणूक करण्यासाठी काही ठोस धोरणांची गरज आहे आणि सरकारने अशा वास्तूंची यादी तयार करून त्यांच्या संरक्षणासाठी काही नियमावली तयार केली पाहिजे आणि ही नियमावली जपली जाईल याची काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, एखादी गोष्ट आपल्याला सहज उपलब्ध झाली की आपल्याला त्याची किंमत कळत नाही. असेच काहीसे गिल्बर्ट हिलचे झालेले आहे. काळाच्या ओघात हे 6.6 करोड वर्षाच्या आदिकालीन पाषाणखंडे जर कालांतराने नष्ट झाले तर पुढची पिढी आपल्याला नक्कीच माफ करणार नाही आणि म्हणून प्रत्येकाने या दगडांची वेदना जाणून घेणं गरजेचं आहे. तर हे दगड नसून हा आहे आपल्या भूगोलाचा इतिहास आहे, असे हे प्रत्येकाने आपण स्वतःला आणि सरकारला समजावून सांगितले पाहिजे. तर मित्रांनो पाहू शकता, हाच तो 6.7 करोड वर्षापूर्वीचा हा ज्वालामुखीच्या उद्रेकापासून तयार झालेला हा दगड आहे. तर ज्यांना कोणाला भूरचनाशास्त्र या विषयामध्ये रस असेल तर या टेकडीला नक्कीच येऊन भेट देणं गरजेचं आहे. आणि मुंबईच्या पर्यटन स्थळापासून काही वेगळं पाहण्याची इच्छा असेल तर त्यांनी नक्कीच या टेकडीला भेट देणं गरजेचं आहे आणि इथल्या दगडाला जवळून स्पर्श करणं गरजेचं आहे. तर हा 6.6 करोड वर्षापूर्वीचा दगड आहे. तर अशा प्रकारचे होते ही गिल्बर्ट हिल टेकडी. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तेवढं लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.